नमस्कार, न्यूज ट्वेंटी इंदापूर या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. इंदापूर तालुक्यातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. इंदापूर तालुक्यात महायुतीला सर्वात मोठा धक्का. अजित पवार गटाचे नेते तसेच पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य समितीचे सभापती प्रवीण भैय्या माने यांचा उद्या शरद पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. हा इंदापूर तालुक्यातील अजित पवार गटाला एक मोठा हादरा मानला जात आहे. लोकसभेच्या सुरुवातीच्या काळामध्ये प्रवीण भैय्या माने यांनी सुप्रियाताई यांचा जोरदार प्रचार इंदापूर तालुक्यामध्ये केलेला होता. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये प्रवीण भैय्या माने यांनी प्रत्येक गावोगावी जात सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजयी करायचा आहे असा प्रचार प्रत्येक गावामध्ये केलेला होता. परंतु मध्यंतरी लोकसभेच्या मध्यंतरी काहीतरी घडामोडी घडल्या आणि प्रवीण भैय्या माने यांनी अजित पवार गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. परंतु आता विधानसभेच्या तोंडावरती प्रवीण भैय्या माने यांनी उद्या शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये शरदचंद्रजी पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षासाठी एक दिलासा मानला जात आहे. तसेच प्रवीण भैय्या माने यांना मानणारा इंदापूर तालुक्यात मोठा वर्ग आहे. सोनाईच्या माध्यमातून तसेच पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रवीण भैय्या माने यांनी गावोगावी मोठी विकास कामे केलेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये शरद पवार साहेबांच्या पक्षाला याचा मोठा फायदा होणार आहे. तसेच प्रवीण भैय्या माने यांचं नाव देखील शरद पवार साहेब यांच्या पक्षातर्फे चालवलं जात होतं. माध्यमांमध्ये चर्चा होती की प्रवीण भैय्या माने हे येणाऱ्या विधानसभेमध्ये पवार साहेबांच्या पक्षातर्फे येणारी विधानसभा निवडणूक इंदापूर तालुक्यातून लढवण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्या संदर्भात ही एक मोठी घडामोड आहे. आणि प्रवीण भैय्या माने हे जर विधानसभेला उभे राहिले तर पवार साहेबांच्या मदतीने आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मदतीने या तालुक्यामध्ये एक चमत्कार घडवतात का हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. अशाच सर्व घडामोडी पाहण्यासाठी आपलं चॅनल न्यूज ट्वेंटी इंदापूर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर करवा कळवा. धन्यवाद.